तर रामराम मित्रांनो, मी Kiran Patil, गोळेगाव खुर्द येथील रहिवासी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण आलेलो आहे आज माझ्याच गावामध्ये एक चुलत भावाचं सेटअप फिट केलेलं आहे, जो की स्पॅन कंपनीचा आहे. आणि दाखवण्याचं कारण असं, आता बऱ्याच शेतकऱ्यांना पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे, काही शेतकऱ्यांनी पेमेंटही देखील केलेलं आहे. काय विशेषता आहे स्पॅन सोलार पंपामध्ये ते दाखवा. तर स्पॅन सोलार पंपामध्ये तुम्हाला दाखवतो मी. आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी बरेच पंप पाहिले असाल, नामांकित पंप पाहिलेले असतील आणि स्पॅन सोलार पंपही पाहिला असेल, अगोदरचा पाहिला असेल, हा नसन पाहिला. त्यासाठी आपल्याला आपला हा व्हिडिओ बनणार आहे. स्टार्टिंगला दाखवतोय मी, जे की आम्ही दोरीनं बांधलेले आहे. त्याचं कारण असं आहे, आमचं मटेरियल जे येऊन पडलेलं होतं आणि भावाचं म्हणणं होतं फिट करून द्या, आम्ही फिट करून द्यायला काही मटेरियल यायचं बाकी होतं आणि हे मटेरियल आम्ही चालू चालूमध्ये केव्हा तरी फिट करून घेणार आहे, जे की गावातच आहे. त्यामुळं आम्ही अशा पद्धतीने हे सध्याचं फिट करून घेतलेलं आहे. हे असं असणार नाही, कोणाचं जर कधी काम करायचं आहे ते प्रॉपर होईल. आणि त्यासोबतच आता तुम्हाला दाखवतो मी जे मेन सपोर्ट येत आहे सोलरचे, आपलं प्लेटांचे, 1 2 3 आणि 4 मोजा तुम्ही, लक्ष राहू द्या, 4. आणि आता परत 1 2 3. त्यासोबतच आता परत त्याला वाऱ्या वावदानामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे पंप इथून बेंड झाले. प्लेटांचं आपल्याला माहिती आहे, प्लेटा किती राहत्यावर आणि किती वाऱ्या वावदानामुळं किती लोड येऊ शकतो त्याच्यावर. त्यामुळं कंपनीने आता हा जबरदस्त असा सपोर्ट दिलेला आहे अँगलमध्ये. तर तो सपोर्ट काही अशा पद्धतीनं बघायला मिळेल. आता कमीत कमी हा अँगल चुकूनही वाकल्या जाणार नाही, अशा पद्धतीचा सपोर्ट दिलेला आहे कंपनीने. आणि हे 3 पाईप झाले, अगोदर 4 झाले आणि परत हा एक मेन जो की एवढा हेवी आहे, जो दोन माणसांनाही उचलणं अवघड आहे, एवढ्या हेवी क्वालिटीचा आहे. जवळपास असा तो 5 इंच साईज असेल तिची, अशी 5 इंच आणि ही 2.5 इंच अशा साईजमध्ये हा एक मेन राफ्टर दिलेला आहे. आणि त्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, जाडी कशा साईजची आहे, एक नंबर अशी क्वालिटी.
साईड सपोर्ट बघा कशा पद्धतीचे. आणि जी मोटर दिलेली ती प्युअर स्टीलमध्ये, जर कधी तुम्ही 10 वर्षानंतरही काढली विहिरीमधून तर ती गन्स पकडणार नाही अशी कंपनीने मोटर दिलेली आहे. आणि मोटरमध्ये ऑइल आहे, जेणेकरून भविष्यात जर कधी ती बिघडली तर तुम्ही स्थानिक ठिकाणी ती रिपेअर करू शकते. आणि आपण ज्या शेतकऱ्यांचे सोलरचे कामं केलेले त्या शेतकऱ्यांना आजपर्यंत मेंटेनन्सला प्रॉब्लेम आपण दिलेलं नाही. तसं तर शक्यतो मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आला नाही, बऱ्याच होऊ शकतं बाय चान्स इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, प्रॉब्लेम येऊ शकतो, असं नाही म्हणत मी की प्रॉब्लेम येणार नाही, प्रॉब्लेम येऊ शकतो. पण मग सर्व्हिस ही चांगली कंपनीची. आणि कंट्रोलर जे आहे आपलं ते मोबाईलवरूनही चालू बंद केलं जातं. फक्त हे लटकलेलं आहे ते व्यवस्थित दिसत नाही, हे मी मान्य करतो. ते आपण क्लॅमा व्यवस्थित बसवलेल्या नाही आहे, भावाला गडबड होती त्यामुळं आपण आला त्याच पद्धतीने फिट करून दिला. आता आलं त्यावेळेस ज्यावेळेस नट बोल्ट येतील त्यावेळेस आम्ही प्रॉपर त्याची फिटिंग करून घेऊ. आणि प्लेटांचं व्होल्टेज बघू शकता, टोटल प्लेट आहे 1 2 3, खालच्या साईडला 3 प्लेटा आणि वरच्या साईडला 3 अशा प्लेटा कंपनीने दिलेल्या आहेत. कंपनी आपलं प्लेटाचं व्होल्टेज किती आहे एका प्लेटाचं? आता बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या राहते की 3च प्लेटा दिल्या, 2च दिल्या. इथं दिसत असेल आपल्याला 500 वॅटची एक प्लेट दिलेली आहे आणि प्लेटची क्वालिटी एक नंबर अशी क्वालिटी, वाकण्याचं काम नाही काही नाही. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं मी तुम्हाला समोरून येतो दाखवतो काय प्रॉब्लेम होतो. ही जी फ्रेम काचामध्ये फिट झालेली आहे, आता तुम्ही बऱ्याच नामांकित कंपन्या पाहिल्या असतील आणि अनुभवही आला असेल. ॲल्युमिनियममध्ये जे काच फिट झालेला आहे तो लूज आहे, असं काचाला प्रॉपर फिटिंग झालेली नाही, त्यामुळं मग ते असं मध्ये बाहेर मध्ये बाहेर काच आणि याच्यामध्ये डिस्टन्स राहून जातं, त्यामुळं प्लेटा वाऱ्या वादनामुळं तुटण्याची भीती अधिक वाढून जाते. आणि एक प्लेट 500 वॅटची आहे. सेटअप काही समोरून अशा पद्धतीची दिसल. मला इकडं पाठीमागं बॅक साईडला जाता येत नाही आहे, त्याचं पाठीमागं आपल्या जाळी आहे, नाही तर प्रॉपर तुम्हाला दाखवलंही असतं. बघून घ्या सेटअप कशा पद्धतीचे. आणि हे जे 4 पाईप आहे हे बघून घ्या कशा क्वालिटीचे, जाड साईज आहे, पत्रा नाही आहे, प्रॉपर जय कोटिंग अँगल आहेत. मोटर चालू करणं शक्य होणार नाही. आणि दुसरा विषय, मध्येच कॉल आला होता. जो मेन पाईप दिलेला आहे तो प्रॉपर 5 फुटापर्यंत आहे जमिनीमध्ये आणि जमिनीच्या वरती जवळपास 5 फूट असा पाईप आपल्याला बघायला मिळतो. हाईटही ठीकठाक आहे, जास्त डाऊनही नाही आहे आणि जास्त हाईटही नाही आहे. जास्त हाईटही असली तर वाऱ्या वादनाची जास्त भीती वाढून जाते आणि कमी असली तर कुत्रे बित्रे जंगली प्राणी यांच्यापासूनही भीती राहते. तर अशा पद्धतीचं सेटअप आहे. मला कोणत्याही कंपनीचं मटेरियल तुम्ही अशा पद्धतीचं दाखवा आणि एवढे अँगल सपोर्ट, अशा पद्धतीचे सपोर्ट, त्यासोबतच जे नट आहेत ते लॉकचे नट आहे, दिसत असेल आपल्याला, कधी न खोलता येणारे असे नट दिलेले आहे कंपनीने. जर का तुम्हाला दुसरे टाकायचे असेल तर तेही टाकू शकते आपण. मग जंगलामध्ये माझ्या मते असे नट व्यवस्थित आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे मटेरियल चोरी जातं, त्यामुळं हे बिनफिकीर काम राहते. ते तर तसंही प्रत्येक कंपनी देतेच, पण मग माझं काम होतं दाखवण्याचं की बुवा अशा पद्धतीचं हे सेटअप आहे. बघा पडतंय, ज्यांना पडतंय, ज्यांना व्यवस्थित दिसतंय त्यांनी घ्या. आणि लाईटिंग ॲडजस्टर अशा आपल्यासमोर लाईटिंग ॲडजस्टर आणि आर्थिंग इथं गवत झालेलं आहे, इथं आर्थिंग दिलेली प्रॉपर. आणि पाईप मोटर आपलं पाईप रस्सी केबल हे प्रॉपर 100-100 फुटच मिळतं आहे कुठेही. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं, यूट्यूबवरून आपल्या बऱ्याच सबस्क्रायबरनी कॉल केला आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की आम्हाला 70 फूट पाईप दिला, 70 फूट केबल दिला आणि 70च फूट रस्सी दिली. तर असं नाही, प्रॉपर 100 फुटापर्यंत मटेरियल येतं, ते चेक करून घेत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. आणि ज्यांना कोणाला कंपनी निवडायची असेल तर माझा नंबर देतो 8806041198. डबल सांगतो नंबर 8806041198 माझा नंबर आहे, कधीही कॉल करा. आणि त्यासोबतच जर कधी काही मेंटेनन्सचं काम असेल, कुठल्याही कंपनीचं मेंटेनन्स असू द्या, मी मेंटेनन्सचे प्रत्येक कंपनीचं काम करतो. आणि तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.